सरकारचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कौशल्य योजनेअंतर्गत Mumbai येथील azhad maidan येथे या सगळ्याच मुला मुलींचं उपोषण सुरू आहे आणि त्यांची अशी मागणी आहे की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी ही योजना सुरू केली आणि ही भरती केली आणि त्यांना असं सांगितलं की यांना यापुढेही आम्ही कार्यरत ठेवू. पण आता अलीकडं हे सरकार आल्यानंतर सरकारनं अशी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की आता यापुढे म्हणजे त्यांचा कालावधी संपल्यानंतर सरकारकडं त्यांना हे काम देता येणार नाही, अशी सरकारनं भूमिका अलीकडे घेतली आहे आणि ते उपोषणाला बसलेले आहेत. मराठवाड्यातले आणि लातूर जिल्ह्यातले हे मुलं मुली अगदी आपल्या लेकरा बाळाला इथं घेऊन आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारना मी ही विनंती करू इच्छितो की याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं.
ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी. चला. आ,